वाळू माफियांविरोधात महसूल मंत्र्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पाहूयात.
तेच मी सांगतो आहे की जोपर्यंत आमचा अधिकारी त्याच्यामध्ये निघत नाही बाहेर यातून, तोपर्यंत ही वाळू माफियागिरी चालणार आहे. आमच्या अधिकारी महसूल आणि पोलिसांनी ठरवलं की वाळू माफियागिरी चालू द्यायची नाही. जसं भंडाऱ्यामध्ये बऱ्यापैकी प्रयोग झाला, भंडारा एस पी आणि कलेक्टरनी ठरवून टाकलं की वाळू माफियागिरी चालवायची नाही, त्यांनी संपूर्ण ट्रॅक त्या ठिकाणी हे बंद करून टाकलं. नागपूर एस पीनी नागपूर एस पीनी धडाधड एम पी डी ए लावणं चालू केलं. त्याच्यामुळे जोपर्यंत आमचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आणि आता अधिकार दोन्हीकडे दिले आहे, पोलिसांना दिले अधिकार आणि महसूलला दिले आहे. महसूलनी कारवाई करायची, सोबत पोलिसांनी करायची, आता दोघांनी कारवाई करायची आहे. त्यामुळं मी आपल्यासमोर सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी माननीय एस पीनी धडाधड एम पी डी ए चालू करावे आणि वाळू माफियागिरीवर चाप बसवावा. तुम्ही आठ चार जर वाचलं तर ते राज्याच्या संपूर्ण देशाच्या इतर राज्याचा अभ्यास करून एक महिना पब्लिक डोमेनवर ठेवून जनतेच्या साडेसातशे त्याची सूचना घेऊन यावेळेचं वाळू धोरण अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे म्हणजे उद्या तीन वर्षानंतर जे एमसँड धोरण आणि हे धोरण दोन्ही एकत्रितपणे बरोबर जर केले तर तुम्हाला सांगतो तीन वर्षांनी वाळू माफियागिरी समाप्त होऊन जाईल. इतकं चांगलं धोरण या ठिकाणी आहे. एमसँडवर राज्य न्यायचं आहे, मोठ्या प्रमाणावर कृत्रिम वाळूवर राज्याला शिफ्ट करायचं आहे. एका राज्यात जसं आता काल शंभर क्रेशर जालना जिल्ह्यामध्ये लावण्याचा निर्णय एमसँडचे कृत्रिम वाळूचे, नैसर्गिक वाळू हा पर्याय नाहीच आहे. आपण आता ते वर्षानुवर्ष चालू आहे, ठीक आहे. इतर राज्यांनी मुंबईच्या संपूर्ण आजूबाजूला काय नैसर्गिक सँड नाहीच आहे, कृत्रिम वाळू आहे. आपलं राज्य हे फक्त चार पाच दहा जिल्ह्यातच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्कॅन्डल आहे. हे स्कॅन्डल आपल्याला ह्या ठिकाणी तुम्हाला जालन्यात दिसेल, बुलढाण्यात दिसेल, गोंदियात दिसेल, भंडारा दिसेल, जिथे नद्या आहे त्या नद्यावर असणारं हे स्कॅन्डल आहे भूमाफियाचं. आणि भूमाफियाला जोपर्यंत प्रशासनाची मदत राहत नाही तोपर्यंत हे जे भूमाफियापेक्षा सँड माफिया आहे. मी एस पीला सांगेल पन्नास त्या ठिकाणी एम पी डी ए का करत नाही एस पी? एस पीने पन्नास एम पी डी ए केले पाहिजे. पन्नास एम पी डी ए आता जालना कलेक्टरनी करायला ठरवला. वाळू माफियाला एम पी डी ए कायदा लावता येतं. एक दिवस जरी पकडला तरी एम पी डी ए आणि त्याची ट्रेल सोडली, जर उद्या माननीय एस पी साहेबांनी उद्या ट्रेल शोधली, वाळू माफियाला पकडलं आणि त्याचा मोबाईल कुणा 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 कुणाशी कनेक्ट आहे, एका मिनिटात तुम्हाला पन्नास लोक दिसतात वाळू माफिया आहे. मी एस पी साहेबाला विनंती करणार आहे की तुम्ही एम पी डी एमध्ये पन्नास वाळू माफियाला टाकलं पाहिजे. एकदा सुरुवात केली ना प्रशासनाने तर सारं संपू शकतं, एवढी क्षमता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.